काही काही गोष्टी खूप आवडले, म्हणजे फोटो काढण्यासाठी ते कार आणि लाइटिंग.
पूर्ण खानदेशमधून या ठिकाणी भाविक आलेले आहे. आम्ही मराठवाड्यातला आहे.
मंगेश दादा यांनी खूप छान नियोजन केले आहे.
कामं करणाऱ्या लोकांना असं नेता हवाला हवा. ठीक आहे, एवढं काम त्यांनी चांगलं केलं, एवढं भारी काय पहिल्यांदा एवढं भारी म्हणजे जसं ते निवडून आले तसं ते एवढं भारी कामं होते नाही तर पहिले एवढं भारी कामं नाही व्हायचे. देवीला एवढं जागृत केलं त्यांनी, लोकांपर्यंत पोहोचवलं आहे, लोकांचा रस्ता चांगला केला आहे, पूल बनवले, गावात रस्त्याचं काम चालू आहे. अजून काय हवं लोकांना? असं नेता प्रत्येकाला भेटायला पाहिजे. असं काम करताना नेता म्हणजे मंगेश चव्हाण येतोय. पण अं, ह्या वेळेस मी आता आर्मीमध्ये आर्मीमधून आल्यानंतर मी बघतो की खूप काही उलट अं, म्हणजे बदल झालेला आहे इथे. कामं झालेले, रस्त्यांचे कामं झालेले आहेत. त्यांच्यानंतर एवढी सोय झालेली आहे इथे, पूर्णपणे अं, रस्ता सुधारला गेला आहे, लोकांना राहण्याची सोय वगैरे व्यवस्थित झालेली आहे सर्व.
ते म्हणजे एकदम चांगलं वाटतं ना. एवढं भव्य दिव्य एक सोहळा केला देवीचा, अजून काय पाहिजे? पब्लिक रात्रंदिवस मोकळे झालं सगळं.
या पाटणादेवी देवस्थानला आज आम्ही सायंकाळी प्रथमच आलेलो आहोत. यापूर्वी बी मी दर्शनाला येत होतो, पण आज एवढं मोठं भव्य दिव्य या नवरात्र उत्सवामध्ये आमदार मंगेशदादा चव्हाण यांनी खूप चांगलं डेकोरेशन या ठिकाणी केलेलं आहे. आम्ही कन्नडहून आलेलो आहे आणि माझं नाव सदाशिव पाटील आहे. आम्ही या ठिकाणी आल्यानंतर असं वाटतं आहे की आपण खरंच कुठंतरी एखाद्या देवस्थानावरती आलेलो आहे आणि नवरात्राचा महिना आहे आणि या ठिकाणी दुर्गादेवीचं जे मंदिर आहे, या मंदिरातून आज एवढा आनंद वाटतो आहे की पारंपरिक पद्धतीनं जे सजावट, डेकोरेशन, लाईटिंग, झुंबर वगैरे जे आहे या ठिकाणी खूप छान वाटतं आहे आणि पूर्ण खानदेशमधून या ठिकाणी भाविक आलेले आहे. आम्ही मराठवाड्यातला आहे, कन्नडचे म्हणजे, पण आम्हाला आनंद झाला हे सर्व बघून आणि आम्ही मनापासून मंगेशदादा चव्हाण यांचं अभिनंदन करतो.
आम्हाला या इथलचे काही काही गोष्टी खूप आवडले, म्हणजे फोटो काढण्यासाठी ते कार आणि लाइटिंग खूप सारे. या ठिकाणी आमदार मंगेश दादा यांनी खूप छान नियोजन केले आहे. या, या ठिकाणी आम्ही छोटे मुलं मुली आलेलो आहे आणि आम्हाला इथं खूप चांगले.
फार एकदम व्यवस्था केलेलं आहे. पहिले दोन वर्षापूर्वी पाण्यातून यायचं, आता एकदम फार चांगला डेकोरेशन वगैरे, एकदम लहान पोराला खेळायला एकदम व्यवस्थित, फोटोग्राफ वगैरे एकदम व्यवस्थित आहे. देवीला पण डेकोरेशन चांगलं आहे, एकदम छान छान आहे.
मंगेश दादानी.
एकदम फार एकदम व्यवस्था केलेलं आहे. आम्हाला खूप आनंद वाटतो. आता एकदम अजून आम्हाला चांगलं वाटायला, अगदी एकदम चांगलं अजून करायला असं आमचं अपेक्षा आहे. हां, दादानी.
एकदम पाण्यात कमळाचं फूल, एकदम व्यवस्था छान छान दिसतोय. एकदम आ, भाविकांना एकदम खुशी आहे, आनंद आहे, चांगलं आहे. हं, त्यांना फोटोग्राफी एकदम मस्त खुशीत आहे, चांगलं चालू आहे. हं, आम्हाला असं वाटतो का अजून मंगेशदादांनी यायचं, अजून छान व्यवस्था करायचं, हे आम्हाला आनंद आहे, असं आमचं बोलणं आहे.